नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
वीज दरवाढ रद्द करावी, पूर्वीप्रमाणे सवलत मिळावी अशा मागणीचे निवेदन माननीय प्रांत अधिकारी यांना महाविकास आघाडी व मित्र पक्ष इचलकरंजी यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे व मित्रपक्षांचे सागर चाळके, शशांक बावस्कर, राहुल खंजिरे, प्रकाश मोरबाळे, राजू आलासे, अरुण खलिफा, सयाजी चव्हाण, अभिजित पुजारी, विलास वासकर, रवी गोंदकर, राजाराम माळगे, राजेंद्र निकम, वसंत कोरवी, बिस्मिल्ला गैबान, रावसाहेब निर्मळे, तानाजी सोनवणे, कॉम्रेड सुनील बारवाडे, उदयसिंह पाटील, मलकारी लवटे, शशिकांत देसाई असे अनेक मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करायचं कारस्थान हे याच्यातनं दिसून येते. आणि हा पैसा जेवढा तिजोरीत जमेल त्यातनं मग निवडणुकीकरता लाडकी बहीण वापरायला येते, लाडका भाऊ वापरायला येते आणि काही वापरायला येते. राजकीय धोरणापोटी पैसा आमच्या खिशातनं काढून घ्यायचा आणि तोच वेगळ्या पद्धतीनं परत लोकांना देऊन आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्याच्यामधनं आणि परत काय सत्ता हाताला लागते का हे बघायचं कारस्थान भाजप सरकारचं आहे. त्यामुळं आम्ही सगळेजण याचा निषेध करतो आणि तुम्ही तातडीनं कळवा की या संदर्भातली बैठक घेऊन त्यातल्या वीज दर पूर्वी जी सवलत आम्हाला होती एक रुपया आणि पंच्याहत्तर पैसे ती सवलत कायम ठेवावी. असेल, इचलकरंजी असेल, विटा असेल, या ठिकाणी हा यंत्रमाग चालला पाहिजे, यंत्रमाग धारक जिवंत राहिला पाहिजे. याच्यासाठी सरकारने याच्या संदर्भात अनुकूल अशा पद्धतीचा निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. आपण तातडीने हे निवेदन सरकारला पाठवा आणि यात काही बदल झाला नाही तर आम्हाला सनदशीर मार्गाने आमच्या आंदोलनाचे मार्ग रिकामे.
गेल्या दोन महिन्यापासून राज्य शासनानं ज्या सवलती सत्तावीस एच पीच्या खालील एक रुपये आणि सत्तावीस एच पीच्या वर यंत्रमागधारकांना पंच्याहत्तर पैशाची सवलत दिली होती, ती फक्त बारा महिनेच सवलत दिली आणि परत आत्ता ह्या जुलैपासून ती परत जवळजवळ पन्नास ते साठ पैसे आज या ठिकाणी लाईट बिल नवीन वाढून आलेले आहे. त्यानिमित्तानं आज आम्ही महाविकास आघाडी आणि आमच्याबरोबर जी काम करणारे मित्रपक्ष सर्व यंत्रमागधारक यांच्या वतीनं एक आज प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये असं सांगितलं की जी सवलत दिलेली आहे ती सवलत पूर्ववत करावी, अन्यथा या इचलकरंजी शहरामधील टेक्स्टाईल उद्योग जो अडचणीच्या काळामधून जात आहे त्यामध्ये परत आणि भर पडण्यास ह्या सवलत न दिल्यामुळे मदत होणार आहे त्याची. आणि त्यामुळं आम्ही सर्व ही काम करणारी नेते मंडळींच्या वतीनं आणि यंत्रमागधारकांच्या वतीनं राज्य शासनाला एक जाग येण्यासाठी, कारण काय झालं की मला असं नजरेला आलं की जवळजवळ दोन महिने झालं लाईट बिल वाढून आली, पण या यंत्रमागधारकांच्या काम करणाऱ्या ज्या संघटना ज्या पूर्वी जोशानं काम करत होत्या, पण ह्या लाईट बिल वाढल्यानंतर एकाही संघटनेने या बाबतीत आवाज उठवला नाही. त्याचं मला आश्चर्य वाटतंय. काय नेमकं झालंय आज मी त्या लोकांची भेट घेणार आहे आणि त्यांनी सुद्धा या इचलकरंजी शहरामधील जे लोकप्रतिनिधी ज्या आहेत त्यांच्या पाठी लागून या इचलकरंजी शहरामध्ये जी सवलत दिली होती ती सवलतीमध्ये हाय तशी पूर्ववत ठेवावी अशी मागणी आपण करावा असं मी त्यांना विनंती करणार आहे. आणि परत धोका काय की आत्ता जर पन्नास साठ पैसे वाढून आले, परत आणि दोन महिन्यामध्ये तीस ते पस्तीस पैसे या लाईट बिलामध्ये वाढ होणार आहे. आणि ही वाढ दिल्यानंतर जी सवलत दिल्या त्या सवलतीच्या पेक्षा जास्त लाईट बिल आणि दोन महिन्यामध्ये आमच्या यंत्रमाग धारकांना येणार आहे. आणि म्हणून आज आम्ही शासनाचे प्रतिनिधी या नात्यानं या इचलकरंजीचे प्रांताधिकारी यांना आम्ही एक निवेदन देऊन सांगितलेलं की आपण आमच्या ज्या भावना आहेत त्या राज्य शासनाकडे कळवाव्या, नाहीतर भविष्यामध्ये वेगवेगळ्या निमित्तानं जे लोकशाही मार्गानं आम्ही आत्तापर्यंत यंत्रमागधारक आंदोलन करत आलोय त्या पद्धतीनं आंदोलन करायला आम्हाला भाग पाडू नका, एवढीच या निमित्तानं मी विनंती केली.